दादा नमस्कार.
नमस्कार.
तुमची प्रथमतः आम्हाला ओळख सांगा.
पापरी दिलीप वाघमारे.
म्हणजे दिलीप वाघमारे, गाव पापरी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर, बरोबर.
हां, जिल्हा सोलापूर.
तर आज आम्ही तुमच्या प्लॉटवरती इथं आलेलो होतो. या प्लॉटसाठी तुम्ही Alviron ऑर्गॅनिकचं आधुनिक जर्मन तंत्रज्ञान इथं वापरलं या प्लॉटला, बरोबर.
हा.
हा जो दादा प्लॉट आहे हा तुमचा किती एकराचा प्लॉट आहे?
अर्धा एकराचा.
अर्धा एकराचा प्लॉट आहे, बरोबर.
हम्म.
या प्लॉटसाठी तुम्हाला लागवडीपासून आमच्या कंपनीचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर डोंगरे आणि Jamir Mulani यांनी तुम्हाला मार्गदर्शन केले, बरोबर.
हां हां.
तर ज्यावेळेस तुमची ह्या व्हरायटीची लागण झाली त्यावेळेस तुम्हाला सुरुवातीला त्यांनी ही किपॉन ही टेक्नॉलॉजी दिली होती, बरोबर.
दिलं, हां हां.
तर या किपॉनमुळे तुमच्या मातीमध्ये तुम्हाला काय बदल जाणवले?
एकदम भुसभुशीत होते गादीसारखी.
हां, म्हणजे मग तुम्ही दाखवू शकता आम्हाला उकरून?
आमुळी खात चालते एकदम, एक नंबर पांढरी शिपट. होय.
आपण मगाशी पण उकरलं होतं, अजून आम्हाला थोडं थोडं मोठं करून दाखवा.
हां.
म्हणजे आजूबाजूच्या बाकी म्हणजे हे पाहू शकता की डोळ्यानं कितीतरी पाऊस असला तरी भयंकर अशी मुळी या प्लॉटमध्ये चालते, बरोबर. दादा तुम्हाला त्यानंतर अल्ट्राकेन सॉईल पण दिलं होतं, बरोबर.
हम्म.
तर त्याचा फुटव्यामध्ये काय बदल जाणवला?
एक नंबर.
म्हणजे आपण हां म्हणजे ओके, म्हणजे पानं पण खूप मोठे आणि फुटवा पण भरपूर आहे, बरोबर.
पानं मोठी आणि फुटवा एकदम 100% जादा.
जादा आहे.
हा.
आणि जे सेटिंगसाठी तुम्हाला फ्लॉवरिंगसाठी रिबुस्टर, कॅल्शिबो ही टेक्नॉलॉजी दिली, बरोबर.
हा.
तर आपण फ्लॉवरिंगसुद्धा पाहू शकतो शेतकऱ्यांनो की अतिशय जबरदस्त असं क्वालिटीचं फळ आहे. दादा तुम्ही दरवर्षी पण टोमॅटोचं पीक घेताय ना?
हा, दरवर्षी असतं.
दरवर्षी म्हणजे तुम्ही दरवर्षी टोमॅटोचं पीक घेताय.
होय.
ह्या वर्षीच्या आणि पाठीमागच्या वर्षामध्ये तुम्हाला काय बदल जाणवत होतो?
हे आताचा एक नंबर रिझल्ट आहे.
हां
मागे 30-35 हजार खर्च करून असं येत नव्हतं काय हे बी केलं तर.
हां
आता ह्याचा एक नंबर रिझल्ट वाटतंय आणि शेतकऱ्यांनी सगळ्यांनी घेऊन वापरावं.
म्हणजे अगदी कमी खर्चामध्ये तुमचं
कमी ज्यादा वाटायला लागले, ज्या चांगलं.
म्हणजे पीक खूप चांगलं आलंय, बरोबर.
हा, पीक खूप चांगलं आहे.
म्हणजे शेतकऱ्याचं कसं असतं की बाबा खर्च पण कमी केला पाहिजे आणि आपलं पीक पण चांगलं असतं, म्हणजे प्रत्येक शेतकरी आशा असते, बरोबर.
हा हा.
तर हे आशा समाधान असेल, हे आमच्या कंपनीवरून शेतकऱ्यांची पूर्ण होते असं वाटतंय का तुम्हाला?
हा, एक नंबर.
म्हणजे तुम्हाला 100% आता शुअरिटी झाली, अनुभव आहे, बरोबर.
100% अनुभव आहे. आलाच.
आलायच मग तुम्ही घेतलायच, कारण तुम्ही आता कोबीला वापरलेलं आहे, मक्याला पण वापरले, गेल्या वर्षी पण तुम्ही ही टेक्नॉलॉजी वापरली होती, बरोबर.
घेतला घेतलाय. मकाला कोबीला सगळ्याला वापर. हा हा.
तर आपल्या भागात बरेचसे शेतकरी पण आहेत टोमॅटो पीक घेणारे, तर त्या शेतकऱ्यांसाठी एक तुम्ही अनुभव किंवा तुमचा एक तुमचा अनुभवच म्हणून सांगा.
हम्म.
आपण सल्ला तर कोणाला नाही देऊ शकत, एक तुमचा अनुभव म्हणून त्यांना काय सांगू इच्छिता?
हम्म. का एक नंबर हे औषध आहे ती.
हां,
पॉन हे काय ते कॅल्शियम हे सगळं एक नंबर आहे. हे वापरून बघा. पण खरं वापरून 100% याचा रिझल्ट आहे.
वापरून म्हणजे वापरून बघितल्याशिवाय पण खात्री पटत नाही, बरोबर.
हा हा, बरोबर आहे.
तर आपण शेतकऱ्यांना आपला एक व्हिडिओच्या माध्यमातून आपण प्लॉट दाखवूया. अतिशय सुंदर क्वालिटीचा असा आपण प्लॉट तयार केला आहे. सततधारचा पाऊस आहे तरीसुद्धा ना करपा ना भुरी ना दावण्या ना तिरंगा ना व्हायरस.
एकदम सुंदर अशा क्वालिटीचा प्लॉट इथं आपण पाहतोय. किपिंग क्वालिटी कशी वाटते दादा फळामध्ये तुम्हाला आत्ता चालूला?
जबरदस्त.
जबरदस्त. ओके. आमच्या कंपनीचे प्रतिनिधी आहेत ते Jamir Mulani सर, आपण तुमचा मोबाईल नंबर सांगायचा आहे.
9307430275.
पंच आणि डोंगरे साहेब तुमचा सांगा.
माझा आहे 9021251107.
ओके. म्हणजे हे हा जो व्हिडिओ पाहतील ते ह्या भागातील सर्व शेतकऱ्यांना कॉन्टॅक्ट करतील. एकंदरीत तुम्ही ऑर्गॅनिक शेती करून समाधानी आहात?
हे एक नंबर, एकच नंबर वाटलं मला तर.
म्हणजे रसायनमुक्त शेती ही एक त्याच्यापेक्षा ऑर्गॅनिक शेती फायदेशीर आहे, बरोबर?
हा, एक फायदेशीर आहे. याला एक शेणाची पाटी सुद्धा टाकली नाही.
टाकलेलं नाही.
नाही.
म्हणजे तुम्ही ज्यावेळेस बेड भरले होते त्यावेळेस शेणखत सुद्धा नाही आणि रासायनिक सुद्धा नाही,
काहीही जे छटाक काय नाही, <laughs> काही नाही.
एक छटाक काय टाकलं ना. अरे वा वा, अतिशय म्हणजे म्हणजे आश्चर्यचकित करण्यासारखी गोष्ट आहे. कारण आता बरेचसे आपण प्लॉट ज्यावेळेस डेव्हलप करतो त्यावेळेस शेणखत टाकावं लागतं, बेसल डोस टाकावं लागतं, पण ते काहीच तुम्ही केलेलं नाही.
हे ह्याच्या अगोदर बेसल टाकून बिलकुल असं आलं नाही कधी.
हां, म्हणजे अगोदर टाकून सुद्धा कधी आलं नव्हतं.
ह्याच्या अगोदर कधी आले नाही ना. आता हे तुमचे फक्त औषध वापरली ती ह्याला 1840 1026 कुठली कॉम्बी काही जे काहीच नाही, शेण बी नाही.
हां, अरे बापरे, लाजवाब प्लॉट केलाय तुम्ही दादा. धन्यवाद दादा. असंच तुम्ही तुमचा अनुभव शेअर करत चला आणि आपल्या इतर शेतकऱ्यांना सुद्धा तुमचे अनुभव सांगा, जेणेकरून आपल्यासोबत इतर शेतकऱ्यांना सुद्धा फायदा होईल, बरोबर?
हा,
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.